वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट संस्थेकडून पूज्य भंते धम्माचार्यो यांच्या मार्गदर्शनाखाली धम्माकाया फाउंडेशनच्या माध्यमातून दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, नांदुरसा, तालुका जिल्हा नांदेड येथे भव्य कठीण चिवरदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून सदर कार्यक्रमाचा सर्व उपासक उपासकांनी लाभ घ्यावा असं आवाहन समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबीरे यांनी केलंय.
सर्व उपासक उपासिका यांना माझा सप्रेम जय भीम. मी डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे, संबोधी अकादमी महाराष्ट्राचा संस्थापक अध्यक्ष असून जागतिक स्तरावर बौद्ध धर्मासाठी काम करणाऱ्या वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या यूथ एम्पॉवरमेंटचा उपाध्यक्ष आहे. जागतिक स्तरावर एक धम्मकाया फाउंडेशन म्हणून बौद्ध धर्मासाठी काम करणारी मोठी संस्था आहे. साधारणतः 1,500 एकरमध्ये त्याचं मोठं विहार उभा आहे. त्या विहारामार्फत, धम्मकाया फाउंडेशनमार्फत जगभरातील जवळपास 300-400 ठिकाणी कठीण चिवरदानचे कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी हा कार्यक्रम नांदेड जिल्ह्यातील खुरगाव येथे पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो यांच्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये आयोजित केलेला आहे. बौद्ध धर्मियामध्ये कठीण चिवरदानाला अत्यंत महत्त्व आहे, कारण बौद्ध भिक्खू वर्षावास करत असतात, आपल्या विहारात ध्यान साधना, धम्मप्रवचन करत असतात आणि त्याचा समारोप म्हणून सगळीकडे कठीण चिवरदानचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यावर्षी नांदेड जिल्ह्यात खुरगाव येथे गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता हा कार्यक्रम आहे. या कठीण चिवरदान कार्यक्रमामध्ये हजारोच्या संख्येने उपासक उपासिकांनी सहभागी व्हावं असं मी विनम्र आवाहन करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.